Hello, welcome back to my channel Aditi Lifestyle. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मीही मस्त मजेतच आहे, कारण हा आहे संडेचा व्लॉग. तर संडे म्हटल्यानंतर काहीतरी आपल्या व्लॉगमध्ये स्पेशल असणारच. तर शनिवारपर्यंत आमच्या इकडे बारीक पाऊस चालूच होता, अगदी वातावरण पण खूप ढगाळ होतं. त्यानंतर संडेला इतकं छान वातावरण झालं की आम्ही अचानक भयानक असा ट्रिपचा प्लॅन केलेला आहे. आणि अचानक भयानक प्लॅन आहे म्हटलं तर त्यामध्ये काहीतरी इंटरेस्टिंग असणारच. तर चला तर चला फायनली आम्ही तिकडे चाललेलो आहोत. जिकडे चाललेलो आहोत ते बघण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर कारमध्ये फुल एंटरटेनमेंट करणारे व्यक्ती म्हणजे आमचे हब्बी आणखीन आमची अदू. हे दोन व्यक्ती अजिबात तोंड बंद ठेवत नाहीत, कंटिन्यू बोलत राहतात. मी आणि स्वरा फक्त ऐकत राहतो. तर चला छान असं फनमध्ये एकदम एन्जॉय करत आमची ट्रिप चाललेली आहे. तर अगदी कोल्हापूरपासून पंचवीस किलोमीटर अंतरावरती असणारा पाझर तलाव, म्हणजेच आता त्याला मिनी गोवा असं म्हणतात. तर मिनी गोवा का म्हणतात हे तुम्हाला तिकडे गेल्यानंतर समजेलच. एक नंबर असं क्लायमेट झालं होतं, वातावरण ऊन येत होतं, सावली येत होतं, खूप छान. अगदी चार महिन्यानंतरच बाहेर पडलेलो आहोत, पावसाळ्यामध्ये कुठेही गेलो नव्हतो. तर चला छान असं हे पाझर तलाव, कागलचे आमचे लाडके नेते माननीय श्री नामदार हसन साय हसन साहेब मुश्रीफ यांच्या ह्या निधीमधून हा प्रोजेक्ट भव्य असा इकडे उभा केलेला आहे. तर आत एंट्री पासेस फक्त दहा रुपये आहेत. दहा रुपयापासून आत एंट्री केल्यानंतर भरपूर पॉईंट ठेवलेले आहेत. धबधबा आहे आतमध्ये, बोटिंग आहे, हे लाईटचा शो आहे, हा सात नंतर चालू होतो, तोही तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. तर अगदी खूप असा म्हणजे लोकांनी बघण्यासारखा आणि तिकीट तर इतकं रिजनेबल आहे. तर तुम्ही नक्कीच इकडे हा व्हिडिओ बघितल्यानंतर जाऊन याल अशी मला आशा आहे. तर मस्तच खूप सुंदर वातावरण बघू शकताय. तर चला त्या लाईट पॉईंटकडे गेल्यानंतर तो रात्री सातला चालू होतो. तिथून पुढे आलो, तिकडून आल्यानंतर इकडे बोटिंग पॉईंट. बोटिंग म्हणजे तुम्हाला इकडे अगदी गोव्याचाच फील येणार आहे. इतका इकडे बोटिंग क्लब त्यांनी छान प्रेझेंट केलेला आहे. सगळ्या प्रकारच्या इकडे बोट आहेत. बाईक बोट आहे, आपण सगळ्या फॅमिलीसाठी आपण स्वतःही चालू शकतो अशा बोटिंग आहेत. तर तिथे हे आम्ही आता ऊन खूप होतं त्यामुळे तिथे आम्ही गेलो नाही, तिथे आम्ही नंतर जाणार होतो ऊन थोडं कमी झाल्यानंतर. खूपच काल संडे होता तर इतकं प्रखर ऊन होतं ना, म्हणजे अगदी उन्हाळा आहे की असाच फील येत होता. तर छान फोटो काढण्यासाठी पण सुंदर असा तिकडे एक पॉईंटच आहे. फ्रीमध्ये तुम्ही इतके तो क्लायमेट, तिथलं पाणी निळसर असं दिसतं आणि साईडला असं डोंगर वगैरे. तर बघा मस्त लोक संडे एन्जॉय करत आहेत बोटिंग करत फॅमिलीसोबत. तर मस्तच असं. तर चला आम्ही पुढे आता जाणार आहोत. त्यानंतर असं फक्त हे बघून याचं धबधब्याचं इतकं काही असं माहीत नव्हतं. छान असं तर हा म्हणजे मॅनमेड धबधबा म्हणजे माणसाने तयार केलेलाच आहे हा, तर नैसर्गिक नाही आहे, पण अगदी सेम नैसर्गिक असल्यासारखाच, म्हणजे नॅचरल जे धबधबे असतात ना तसाच इकडे फील दिलेला आहे त्यांनी. खूप गर्दी होती, असं वाटलंही नव्हतं की इकडे इतकी म्हणजे गर्दी असेल वगैरे, कारण थोडंफार आता आपण इकडे तिकडे त्याचे ॲड बघतो त्यामुळे ते लोकांपर्यंत पोचतं. पण इतकी काल स रविवार असल्यामुळे इतकी गर्दी होती ना, फुल धबधब्याला तर फुल लोकांची गर्दी होती. साईडला इतकं कलर कलरफुल ड्रॉइंग केलेले आहेत प्राण्यांची, पक्ष्यांची. तर चला मी वरूनच इकडे बघत होते, तर तिकडे डी जे ऑन होता, डी जे होता, डी जेवरती इतकी भारी भारी गाणी लावली होती. तर आम्ही काही तयारीने गेलो नव्हतो, आहे ती फक्त ड्रेसिंग करून गेलो होतो, असंच जाऊन जस्ट फिरून यायचं म्हणून. तरीसुद्धा आम्हाला काही कंट्रोल झालं नाही, इतकं थंडगार पाणी आणि ऊन इतकं प्रखर होतं ना, त्यामुळे पाण्यात जायची इच्छा काय राहिली नाही. त्यामुळे चलो मस्त असो आहे त्या कपड्यावरती गेलेलो आहोत पाण्यामध्ये, तयारीने काय गेलो नव्हतो. तर तुम्हाला मी त्यासाठीच म्हटलं, मी अचानक भयानक असा आमचा हा प्लॅनिंगचा म्हणजे प्लॅनिंग ठरलेला आहे आणि तिकडं भयानकच झालेलं आहे, कारण आम्ही डायरेक्ट आहे ते कपड्यावर तिकडे पाण्यामध्ये गेलेलो. इतक्या लेडीज फॅमिलीज खूप येत होते. इतकं छान थंडगार पाणी आहे ना, मस्त, त्या पाण्यातून येऊच वाटत नाही. तर सुपर अगदी मस्तच असं कालची ट्रिप म्हणजे छानच अशी. तर अदू तर अक्षरशः खूप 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 एन्जॉय करत होती पाण्यामध्ये, तिला खेळायला भरपूर आवडतं. इकडे छोटासा स्विमिंग टँक बनवलेला आहे, त्याच्यामध्ये वरून धबधब्याचं पाणी येतं. तीन धबधबे आहेत, त्याच्यातले दोन चालू होते. तर भरपूर थोडा थोडा म्हणजे पुढे टाईम झाला तसं लोकं पण भरपूर येत होती. मस्त फुल एन्जॉय बघू शकताय. आणि डी जे होता त्याच्या मेनमध्ये. तुम्ही कोणत्याही वॉटर पार्कला जरी गेला तर तिकडे नाही म्हटलं तर आता एक हजारच्या पुढे तिकीट आहेत, पण इकडे इतकं रिजनेबल तिकीट आहे ना. आणि महत्त्वाचं म्हणजे पाणी, पाणी इतकं डायरेक्ट फ्रेश पाणी, डायरेक्ट तलावातून पाणी खाली येतं. त्यामुळे कोणत्याही धब वॉटर पार्कला वगैरे इतके पैसे घालून जाण्यापेक्षा मी म्हणते काय हे छान असं नॅचरल पाण्यामध्ये तुम्ही मस्त एन्जॉय करू शकताय. पाणी एकदम फ्रेश होतं. तर मस्त सुपर डुप सुपर डुप्पर असं इकडे छान आम्ही फुल एन्जॉय केलेलं आहे. तर चला छान बघू शकता आता ऊन पण होतं, त्यामुळे भिजायला पण खूप छान वाटलं मस्तच. तर नक्की नक्की तुम्ही जाऊन या, मी तुम्हाला सांगते, तुम्ही जाऊन आल्यानंतर नक्की कमेंट कराल. तर छान त्यानंतर भिजून आलो थोडं उन्हामध्ये, ऊन पण भरपूर होतं, थोडीफार कपडे सुकल्यानंतर इकडे त्यांनी स्नॅक पॉईंट ठेवलेले आहेत. तिकडे मस्त असं चाट पॉईंट आहे. त्यानंतर आम्ही इकडे घेतलेली होती दाबेली, भेळ घेतली होती. आतमध्येच आहे, जास्त ला सगळं आतमध्येच अवेलेबल आहे. तर मस्त असं आता इकडे भिजल्यानंतर एवढा डान्स वगैरे केल्यानंतर खूपच भूक लागली होती. तर चला आम्ही इकडे भेळ घेतलेली आहे. आणखीन छान इकडे मस्त क्वालिटी पण छान आहे. चहा मिळतो, तर आईस्क्रीम मिळतात, कोल्ड्रिंक मिळतं, कॉफी, हे चाटचे प्रकार सगळे, पाणीपुरी, भेळ वगैरे सगळं मिळतं.
तर चला इकडे मिस्टरांनी घेतलेले हे चाट. तर छान असं आता भिजल्यानंतर भरपूरच भूक लागली होती आणि कपडे पण थोडीफार अंगावरती सुकली होती. मी हा टॉप तुमच्याबरोबर शेअर केलेलाच आहे, हा मी मीशोवरून घेतलेला आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, तो मी आज वेअर केला होता. एक नंबर असा क्लासी लुक दिसत होता. मला खूपच कमेंट आलेले आहेत ह्या टॉपसाठी. तर खूप रिजनेबल प्राईजला आणि सुंदर असा हा टॉप आहे. तुम्ही असं पिकनिकला वगैरे जाणार असेल कुठे बाहेर फिरायला तर छान लुक देतो. त्याच्यामध्ये कलर पण खूप आहे. तर चला हे अगदी मला पहिल्यांदा बघितल्यानंतर असा हा दगडमध्ये ठेवला असं का वाटलं, पण इतकं छान ते त्याला दगडाचाच असा वरून कवर घातलेला आहे की तो कुणाला ओळख नाही. ते आहेत होम थिएटर, म्हणजेच त्याच्यातून सॉन्ग प्ले होतं. खूप जागोजागी ठेवले, इतके सुंदर त्यांनी पाचच्या सुमारास त्याच्यामधून इतकी छान गाणी लावायला चालू केलं होतं ना, वातावरण एक नंबर झालं होतं. इन्स्ट्रुमेंटल म्युझिक लावलं होतं, कोणत्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर जे लावतात ना ते, इतका छान फील येत होता ना, मस्त. तिकडे टाइमपास करत बसलो. त्यानंतर पुढे खाऊन झाल्यानंतर पुढे आलो. आता हे बोटिंग पॉईंट इकडे बघा, बघू शकताय. मगाशी काही लोकं नव्हती, आता खूप गर्दी झालेली आहे. तर आम्हाला इकडे करायचं आहे बोटिंग. तर ही बोट ही बाईक बोट आहे, ह्याला दोनशे रुपये चार्जेस आहेत. तर सेम गोव्यामध्ये जे आपल्याला फिरवून आणतात तर तोच फील इकडे येतो. एक नंबर असं ती बोट फिरवून आणली तलावातून, बघू शकताय मस्त. ज्यांना म्हणजे असं गोव्याचं प्लॅनिंग करतात आणि जे घडत नाही ना त्यांनी डेफिनेटली इथे जाऊन या, तुम्हाला शंभर टक्के गोव्याचा फील येणार आहे. सो चला आम्ही इकडे आता घेतलेले आहेत तिथे पासेस. प्रत्येक ठिकाणी म्हणजे तुम्हाला पासेस घ्यावे लागतात त्यांचं. फायनल इकडे आम्ही आता ह्या बोटमध्ये बसलो आहे, कारण धबधब्यामध्ये बसून ते फॅमिली बोट पण तिकडे आहेत, म्हणजे ते पायानं आपण स्वतः चालवून जायचं, पण ते काय स्टॅमिना नव्हता, त्यामुळे आम्ही इकडे आता ही बोट आतमध्ये फिरायला आम्हाला घेऊन गेलेले आहे. मोठ्या बोटमध्ये बसलेलो होतो, एक दोन तीन फॅमिलीज होत्या. तर सुपर डुप्पर असा इकडे लुकच माझा बघू शकताय, मस्त सनलाईट आणि माझा ड्रेस, गॉगल गॉगल ही मिशोवरचा आहे, छान एक नंबर असा क्लासिक गॉगल आहे तो माझा. सो मस्त लिंक हवी असेल नक्की कमेंट करा टॉपची आणि गॉगलची. मस्त मस्त एक नंबर. खरंच गोव्यामध्ये आता हे बघितल्यानंतर तुम्हाला वाटणार नाही की आम्ही इथे कुठे कोल्हापूरच्या जवळ आहोत. तुम्हाला हे स्टेटस बघितल्यानंतर आमचे वाटणार की आम्ही गोव्यालाच गेलो. सो चला मस्त त्या बोटीमधून फिरून आलो छान असं. त्यानंतर थोडा वेळ तिथे थांबलो, तर ते लाईटचा जो मेन शो आहे ना तिथे तो सात वाजता चालू होतो आणि अलीकडे अंधार इत इतक्या लवकर पडायला चालू झाला आहे की अगदी सहालाच इकडे काळं झालं होतं. मग आम्ही परत बाहेर आलो गेटमधून. आणखीन इकडे आता थोडं आता खा म्हणजे स्व स्वराला आदूला वगैरे भूक लागली होती, त्यामुळे मस्त इकडे बाहेर गेटच्या बाहेर छान असा फ्रोझन फूडचा म्हणजे स्टॉल आहे. तिथे सगळे तुम्हाला momos, French fried, Maggi, coffee, चहा सगळं सगळं मिळतं. मस्त गरमागरम इकडे व्हेज मोमोज घेतलेले आहेत. क्वालिटी एक नंबर होती, छान होतं फूड. मुलींचा आवडीचं त्यांनी फ्रेंच फ्राईड घेतलेले आहेत. आणखीन आलो बाहेर थोडं गा वगैरे जाऊन फ्रेश होऊन मस्त. संध्याकाळी तर खूप छान असं क्लायमेट होतं तिथं, लाईट सगळ्या ऑन होतात. त्यातर मस्त दोघांनी इकडे कॉफी एन्जॉय केलेली आहे. लोक संध्याकाळी पण येत होते तो फक्त लाईट शो बघण्यासाठी. तर थोडं कारमध्ये जाऊन थोडं फ्रेश झालो, परत आम्ही इकडे एंट्री केली आतमध्ये. त्यानंतर सगळ्या लाईट ऑन झाले, ते पाठीमागचे लॅम्प बघू शकता तुम्ही. तर चला फायनली इकडे मस्त असा हा प्रोजेक्ट चालू झालेला आहे. तर इकडे मुश्रीफ साहेबांचं नाव पहिल्यांदा पडतं. प्रोजेक्ट कोणी म्हणजे कोणा म्हणजे कोणत्या व्यक्तीने हे केलं तर मिनिस्टर मुश्रीफ साहेब असे पडतं. मस्त असं गणपती बाप्पांचं इकडं पहिल्यांदा सॉन्ग लागतं, त्यांची मूर्ती दिसते आपल्याला त्या लाईटमध्ये. आणि पहिल्यांदा आरती होते, आरतीचं सॉन्ग होतं. त्याच्यावरती जसं ते गाण्याचे रिलिक्स असतील तशा प्रकारे ते पाणी जे खालचं आहे ना ते तिकडं म्हणजे डान्स करायला चालू करतो. सोप्या भाषेमध्ये सांगतो मला मस्त असं ते अगदी एक नंबर असं. मी काल लाईव्ह पण यूट्यूबला आले होते बऱ्यापैकी, मी त्याची व्हॉट्सअपला लिंक शेअर केली होती. बऱ्यापैकी लोक त्याच्यावरती आले होते आणि मला विचारत पण होते त्याच्यावरती लोकेशन कुठलं आहे, तर तिथेही रिप्लाय दिलेला आहे मी. एक नंबर असं तिथं ते पाण्याचे म्युझिकल हे डान्स किंवा म्युझिकल वॉटर हे बघितल्यानंतर खूप छान. बरीच लोकं तिथं थांबली होती फक्त हा शो बघण्यासाठी. तर हा असतो पंधरा किंवा वीस मिनटाचा एक शो असतो. थोड्या थोड्या वेळानं ते चालू करतात जशी लोकं येतील ना तिथे. तर आम्ही इकडे सातच्या शोला थांबलो होतो, बघू शकताय तुम्ही. तर हा म्युझिकल वॉटरचा शो बघितल्यानंतर सेम टू सेम आता ते दुबईमध्ये असे शो आहेत म्युझिकल वॉटरचे, तर त्याचा इकडे फील आलेला आहे, मला तरी आलेला आहे. तुम्हाला ही व्हिडिओमध्ये बघून आला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणखीन माझे असे छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी चॅनेलला आजच सबस्क्राईब करा. सो चला इथून पुढे वेळेवरती व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण मला एका वर्षाच्या आतमध्ये माझं चॅनेल मॉनिटाईज करायचं आहे आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांची सपोर्टची मला खूप गरज आहे. सो आणखीन छान छान विषयावरती व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेनच. तर कसा वाटला माझा संडे व्लॉग, हे सगळं दाखवलेले ह्याची इन्फॉर्मेशन नक्की जाऊन या ह्या प्लेसला. आणखीन मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ सगळ्यांच्यासोबत शेअर करा. Thank you for watching.